हॅलो गाईज, कसे सर्व? I hope तुम्ही सर्व मजेतच असणार आहेत आणि मजेतच राहावं. मी चालले भिवंडीला, मला थोडं काम आहे आणि क्रियांना पण स्कूलला घेऊन जायचं आहे. सो पहिले त्याला स्कूलला सोडेन, त्याच्यानंतर मला थोडं काम आहे ते मी करेल, म्हणजे काहीतरी घ्यायचं आहे मला मॅचिंग सेंटरमधून. सो मी तिथे चाललेला आला शॉपिंगला. सो तुम्ही पण आपल्या जोडीला चला. आणि त्याच्या अगोदर मी सकाळी थोडंसं शूट केलं, तोपर्यंत तुम्ही ते बघा. मी तोपर्यंत भिवंडीला पोचते आणि हां, व्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. बाय. चालली का? चालली का तू? बॅग कुठे आहे? व्हेरी गुड, शानी पोरी तू. तिथे आई तुला सोडून येईल ना? आई पप्पा आणायला येईल ना मग? इकडे चल, पावडर लावतो.
नको नको.
आता वियाना शानी पोरी आपली शाळेत जाईल.
बाबा सोया आहे म्हणा.
मग
तू पण सोया ये.
हो. नाही, मी घ्यायला येईन तुला.
मला सांग.
काय?
तन्मयला.
तू काय बस.
गाडी घेऊन. अरे 2 मिनिटं शाळा नाही ना, गाडी घेऊन का ना.
मी काय आणतो तुला, मी घ्यायला आहे ना दीदी. आ.
तिथे तू छोटी नाही आहे. छोटी आहे तू?
दीदी दीदी.
दीदी आहे तू? अरे वा, इकडे बघ, इकडे बघ मग.
इथं नको, तिथं नाही आले.
थांब थांब.
तिथं.
तिथे पण, तिथे नको, बस.
तिथं.
लावले, लावले.
असं मग इथे पावडर लावतो. हा, मस्त दिसतो.
मम्मी मम्मी.
इथे असं कर, इथे सगळ्यांना असं कर, असं कर. ये, तुझं टिफिन दाखव, टिफिन दाखव.
दाखव. तू कुठं चालली आता? चालली कुठे?
आता काय आणशील खाऊ, सांग सगळ्यांना.
काय खाऊ आणशी सांग.
लाडू.
अजून?
चणे, भात. मग? अरे बाबा, टिफिन पडला.
आज काय भेटेल दीदी तुला?
हा, घ्या.
मी घ्यायला येईन तुला, पण आज भेटेल काय तुला खाऊ? अंडा.
कोणी दिलं? अंडा नाही भेटत बाबू तिथे. भात भेटेल, खिचडी भात. म्हणते ना, खात नाही एक दिवस पण. दीदी बाय. दीदी बाय. स्कूल चालली तू? चप्पल खाली असेल बघ कुठे मग. बाय. यो बॉस बघा काहीच आमचा मोबाईल घेऊन कसा बसला. प्रियान, मोबाईल दे, चल.
आता मी याच्यामध्ये पाणी नव्हतं टाकलं, त्याला आपोआप एवढं पाणी सुटलं. आता थोडं पाणी टाकून 3 शिट्ट्या घ्यायच्या. पप्पा बोलता नाही लगेच शिजल होईल, लगेच नाही शिजणार, 5 तरी घ्यावं लागतील मला.
बापू, पाच शिट्ट्या.
3 फास्टमध्ये 2 स्लोमध्ये घ्यायच्या. आता याला 3 फास्टमध्ये शिट्ट्या आणि 2 स्लोमध्ये अशा शिट्ट्या घेते मी. आणि इकडं एकीकडं व्हेजवाल्यांचं पण चालू आहे, चकली तलाचं आहे. द्या चकल्या काढून,
चकली ग.
काही पापड चकली काही पण द्या तुम्हाला का खाऊ.
पापड तो चकल्या नाही खाणार ना.
शेट तेलच नाही आला. पोपट बिरडा भात ही ओदडी आम्हाला आणि ही आपली याच्यामध्ये अजून चटणी तळायची. आता हे मला अगोदरच तळायची होती, पण नंतर आठवण आली. आता मी सगळं तळून घेतलंय, हे असंच खायला. आणि इकडे चटणी.
दोनच होतं. ती केल्याची खाला का काय? नाही, केल्याची खाला काय की त्याला?
बैलासाठी भात ठेवतोय थोडा. हा.
तर आता इथे ओदरी मी बनवले, रेडी झालेले आहे. आणि इकडे क्रियांना मी जेवण वाढले आणि त्याला हे सगळं आवडत नाही, फक्त त्याला ग्रेव्हीच आवडते बस, काहीच खात नाही तो. आणि टिफिनला पण इकडे भरले. सो आता मी त्याला जेवण भरवते आणि स्कूलची तयारी करते. आणि इकडे हे बघा, हो इथे बघा.
हा. बोला, बोल.
गाईज, यावी भात घातले बैलाला भात. तो बैल मारते तरी बैलावरचा प्रेम बघा, केवढा प्रेम. चला आता आपण क्रियांना जेवण भरवूया. गाईज बघितले यांनी काय काय ठेवलं बघा. मी टिफिन आणि बॉटल ठेवलेली आणि यांनी बघा. होय, स्कूलला चालले ना गाईज, ते नंतर मी गपचूप काढून घेईन. चला आता मी निघतो. अरे हे माझं मॅचिंग, थोडंसं मॅचिंग घ्यायचं मला याच्यावरती. चावी कुठं येतं? आम्ही निघालो. ओ चल बस. चप्पल कुठे आहे? चप्पल घाल जा. बाबा काही इज्जतच नाही बॅगीची, बॅग फेकते. चला चाललो. येता तुम्ही?
नाही.
जा मोबाईल पकडा लवकर. त्याने स्कूलचा युनिफॉर्म नाही घातला, तर मी बॅगेत दिलाय, तिकडे जाऊन घालेल. इथे घालत नाही, जाम नाटकं आहेत तिची. की इथे बघ.
काय आल्यान?
भिवंडी.
भिवंडीत मध्ये तर हे दूर ते.
मग भिवंडीला चाललो अजून एकदा.
अरे भिवंडीमध्ये काय आलं भिवंडीत? बघ बाईनी चप्पल घेतली, बाई चालला. चालेल.
बॅग बॅग भूत बनायला लागल, नाही तर ऊन आपल्याला भूत बनवेल.
हा.
आता असं भूत बनायला लागेल, नाही तर ऊन भूत बनवेल मला.
क्रियान कुठे चालला? नाही येणार आहेस?
की बाय क्रियान, बाय क्यू, बाय बाय, ओय बाय बाय. गाईज, आता मी आला आदर्शमध्ये. मला आदर्शमध्ये काम आहे. साहेब कसं कसं तोलाय? कसं तोलाय? 3 तोला. गाईज, आता आम्ही आलो लाला शॉपिंगला. वरती चढतोय. 1 मीटर में आ जाएगा ना? गाईज, मी मॅचिंग सेंटरमधून थोडा मला पीस पाहिजे होता, तो घेतलाय.
दिखाओ इसमें क्या डिजाइन मैडम, दिखाओ डिजाइन. डिजाइन देखना है, इसमें बहुत डिजाइन है. इधर आओ, अंदर आओ, इधर आओ. ये नदीम, टेम्पल वाला माल देखो. ये देखो, आपकी गुरु आ रही है.
पक्का डब्बा निकाल के लाओ तो मैंने ऊपर रखा भाई, तो वो ले गया ना सामने.
सो आता माझी शॉपिंग झालेली आहे फायनली आणि मी आता निघते घरी जायला. सगळं तर नाही घेतलं, जेवढं पाहिजे तेवढं सगळं घेतलं. परत एकदा येईन. गर्दी बघा. तर गाईज, माझी शॉपिंग झाली आहे. तसं शॉपिंग नाही आहे, फक्त म्हणजे मला मॅचिंग सेंटरमध्ये थोडं काम होतं, तिकडनं मग मी घेतल्या माझ्या वस्तू. आणि एक वस्तू घ्यायची असली तर आपल्याला 10 वस्तू घ्यायलाच लागतात, तर ते काम मी केलेलं आहे, 10 वस्तू घ्यायचं. आणि आता चालले मी घरी आणि घरी जाऊन जेवेन, आराम करेन आणि मी आता डायरेक्ट तुम्हाला संध्याकाळी भेटेन. आणि आता गाडी चालवायचा कंटाळा आला तर गाडी दिली नयनला आणि मी बसली मागं. गाईज, आता आम्ही पितो लस्सी, बरोबर आहे?
गाईज, मी घरी आली आणि मी खाऊ आणले आणि ही माझी पोरी नाही बोलते. आता मी सगळा खाऊ रिटर्न घेणार आहे.
नाही नको.
तू तर बोलते मम्मीची पोरी नाही तू.
माझी मम्मीची आहे मी.
तू तर बोलते डॅडी माझा आहे.
माझे पप्पा नाही, माझी मम्मी आहे.
हा, ओके.
हा. ओके.
गाईज, मी लस्सी आणली, ती लस्सी पिते आता हेवी. आणि हिला थोडंसं खाऊ आणलेला आणि मी बसले जेवायला. जेवण घेतले आल्या आल्या लगेच. पाईपलाईनची घेतली मी पहिले, मला आठवणच नाही आली बाजारात. बाय, कशी लागते ग?
मस्त.
तुला आवडते?
हा.
मग तुला रोज आणे ना?
हा?
रोज आणेन मग.
पप्पाला पण.
पप्पाला नको हट.
नाही नाही तुझा.
पप्पाला शी, पप्पा आपला नाही.
नाही.
कोणचा पप्पा आहे?
माझ्या.
नाही, मग माझी लस्सी दे, दे माझी लस्सी दे.
माझ्या पप्पा नाही.
मी नाही आणले.
तुम्ही जाता ना?
हा. हा, तू माझी लस्सी दे, तू माझी पोरी दे ना.
नाही.
मग कोण?
हाय.
हाय, ओके. मग पप्पा?
पप्पा येला.
पप्पा ये. मम्मी?
मम्मी शाने.
ये दीदी, दीदी, आपण कशी दोघी फ्रेंच फ्राईज खायला जाऊ. हा, अजून काय खायचं आपण?
हा. French fry, sauce, pizza, pizza खा.
पिझ्झा खायचा?
हा.
ओके. तोंड माखला बाबू सगळा. असं चाट.
धुवू आपण. नंतर धुवू.
यम्मी यम्मी लागते. तर शाळेतून काय आणले खाऊ?
खिचडी.
भात.
भात आणले.
हा.
मग लाडू दिला का आईने?
नाही.
नाही दिले?
नाही.
तर गाईज, आता मी आले भाकरी करायला. आल्यावरती जेवली ना, त्याच्यानंतर मी झोपली होती. आता उठली आणि डायरेक्ट भाकरी करायला झाले. आता बघा कशी भाकरी करते. आणि आता माझ्या भाकरी झालेल्या आहेत, लास्ट आहे, सगळ्या झाल्या. आणि इकडे चिकन मॅरिनेट करून ठेवलं होतं यांना खायासाठी. तर मी बाजारात गेली तर यांनी काही एवढे कष्ट घेतलेत नाही आणि खाल्लाच नाही. सो मी आता ना चुलीवरतीच मस्त त्यांना हे करते. भाकरी तर झाली माझी.
आता चिकन मस्त ग्रिल होऊन देते, तोपर्यंत हे येतील. आता चिकन ग्रिल केलं आणि मी आणलं घरामध्ये. अजून या बी आले नाही, तर नंतर गॅसवर परत थोडं गरम करेन आणि मग देईन. तोपर्यंत बघू चला बाहेर काय चालू आहे. दीदी.
मम्मी, तो वया घेते बेबूचा.
काय?
यो पॉप.
बाबा, दादा काय बसले बघ. गाय जिथे बघा, एवढं कालोखात बसले खायला. तुझं नाही कोणी खात जे. ये चल खाली चला, बुवा आले वरती भूत. लाईटी पण.